सरपंच, आज राय रावगाव या ठिकाणी श्री संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचं आगमन झालं, मोठ्या जल्लोषात स्वागत केलं, काय सांगाल?
आज खरं तर गावात गावामध्ये एक उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण पालखी येण्याच्या आगमनाने होत आहे.
आजच्या या दिंडी सोहळ्यानिमित्त रायगावने किंवा प्रशासनाने कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे?
आज खरं तर म्हणजे रावगाव ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती करमाळा आणि जिल्हा प्रशासनाच्या स पूर्ण सहकार्यातून आम्ही हा एवढा मोठा उत्साह खुशीत पार पाडत असतो.
अ, कशा प्रकारचं नियोजन आहे, काय नेमकं इथं लोकांना सेवा सुविधा कशा प्रकारे पुरवलेली काय?
आज आम्ही आज आम्ही ग्रामपंचायत मार्फत प्रशासनाने जिल्हा प्रशासनाने दिलेला बारा हजार स्क्वेअर फूटचा मंडप, वॉटरप्रूफ मंडप आणि आम्ही एक तेराशे स्क्वेअर फूटचा बांधलेला सभा मंडप, तर आम्ही काही आणि अशा बऱ्याच काही सुविधा वारकऱ्यांसाठी मोफत देत आहोत. त्यामध्ये केस कर्तनाला कर्तनालय असो, इस्त्री असो, मोफत इस्त्री, चप्पल शिवून देणे, मोबाईल चार्जिंग लावून देणे आणि एट ए टाइम शंभर लोक स्नान आंघोळ करतील अशा पद्धतीने शॉवर लावून शंभर लोकांची सुविधा केलेली आहे.
जे इथं वारकरी आलेले आहेत, म्हणजे साधारणतः म्हणजे आता ती मोजण्या इतपत नाही आहेत, भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत, तरीसुद्धा आपण अ, एक अ, हा जो एक उत्सव आहे आपल्या गावचा एक सणच असल्याप्रमाणे आहे, ह्या सणाच्या आतुरतेने कशी वाट पाहताय का, काय सांगाल?
खरं तर म्हणजे आज हा सण झाल्याच्या नंतर उद्या ज्यावेळेस पालखी जाते त्यावेळेस पूर्ण गाव गावावरती एक आभाळ कोसळल्यागत सर्व गावकऱ्यांना वाटत असतं, कारण हा क्षण हा क्षण उद्या गेल्यानंतर आठ वर्षभराने येणार असतो.
आनंदाव विरजन वर्षभराने येणार परत.
म्हणून एक आठ दिवस पूर्ण न करमल्यासारखं होतं.
अ, आज अ, खरं तर या ठिकाणी जर पाहिलं तर गेल्या कित्येक दिवसापासून करमाळा तालुका अ, वरुण राजाची वाट पाहत होता, परंतु अ, श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं या ठिकाणी आगमन झालं आणि या ठिकाणी विसाव्याच्या ठिकाणी ही पालखी विसावली, त्यावेळेस वरुण राजाने या ठिकाणी लगेच आगमन केलेलं आहे. कुठेतरी शुभ संकेत म्हणायचे.
देव देव तारे त्याला कोण मारे अशा पद्धतीने पिकाचं नुकसान होत चाललेलं होतं. धान अशी गोल भिंगरी घ्यायला लागली होती. ज्यावेळेस पालखीचं आगमन झालं रावगावमध्ये त्यावेळेस वरुण राजाचं पण आगमन झालं आणि जी लहान लहान पीक होती त्याला संजीवनी मिळाली.
संजीवनी अ, विठ्ठलाचरणी काय मागणी करताय?
विठ्ठलाचरणी एवढीच मागणी करतो की सर्व वारकरी पंढरपूर पर्यंत सुखरूप जावो आणि अशीच प्रत्येक पालखीमध्ये दिवसेंदिवस वर्षानुवर्ष लोकसंख्या वाढत जावो आणि सर्व लोकांना सुख समाधानाचं सुख समाधान लाभो.
महाराज, आज आपलं दिंडीचं या पालखीचं या ठिका रायगाव या ठिकाणी भव्य असं स्वागत गावकऱ्यांनी आणि अ, सोलापूर जिल्हा प्रशासनाने केलेलं आहे, काय सांगाल?
श्रीमन निवृत्तीनाथ महाराज की जय. आज श्री संत निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा गेल्या दहा तारखेला त्र्यंबकेश्वर येथून प्रस्थान होऊन नाशिक नगर जिल्ह्यातून आज सोलापूर जिल्ह्यात श्री क्षेत्र शेगुड या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यात आगमन झालं. आज रायगाव येथे मुक्कामाला निवृत्तीनाथ महाराज विसावलेले आहेत. रायगाव हे गाव एक पारंपरिक आणि परंपरेचं गाव की जे बेलापूरकरांच्या फळावरती निस्सीम सेवेकरी आहे आणि या गावामध्ये आज भव्य दिव्य अशा प्रकारचं स्वागत त्या ठिकाणी शेगुडला पण केलं. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर, सी ओ साहेब, मॅडम, त्याचबरोबर पोलिसांतर्फे पण स्वागत झालं. आमचे सर्व विश्वस्त मंडळ, प्रशासकीय मंडळ, आमचं सर्व त्या ठिकाणी त्यांचंही स्वागत झालं. निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याचं भव्य प्रमाणात स्वागत झालं. आज रायगावमध्ये सरपंच शेळके आणि ते सर्व ग्रामस्थ मंडळी यांनी भव्य प्रमाणामध्ये स्वागत केलं. एवढा मोठा आणि शासनाने या ठिकाणी यावर्षी प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालखीसाठी निवृत्तीनाथांकडे आणि बऱ्यापैकी लक्ष दिलं आणि प्रत्येक तळावरती सुविसुविधा वारकऱ्यांसाठी आरोग्याच्या, मुक्कामाच्या, त्याचबरोबर सर्व शासकीय सुविधा त्यांनी या ठिकाणी पुरवल्या. आज सोलापूर जिल्ह्यात आगमन झाल्यानंतर रायगाव येथे भव्य प्रमाणामध्ये मंडप आहे. रायगावकरांनी पण भव्य प्रमाणामध्ये या ठिकाणी डेकोरेशन आणि मंडप, त्या ठिकाणी वारकरी सर्व हे पाहून अतिशय वारकऱ्यांच्या मनामध्ये अतिशय आनंद झाला, इतकं प्रसन्नता आली.
प्रसन्न प्रसन्न झाले ते.
आणि त्याचबरोबर जे यांनी मॉडेल तयार केलं ते आजपर्यंत असं कुठे झालं नव्हतं आणि खरोखरच कौतुकास्पद कार्य आहे सर्व गावकऱ्यांचं, सरपंचांचं, की असं कार्य त्यांच्या हातून सतत घडो. विशेष म्हणजे पालखी आली, पालखी टेकली आणि वरुण राजा पण त्यांचंही आगमन झालं. म्हणजे सर्वांचं सगळं निवृत्तीनाथाबरोबर विश्वगुरु आले की सगळेच येतात, तसा हा अनुभव या ठिकाणी आहे. आमच्या या परंपरेच्या सोहळ्यामध्ये मानकरी बेलापूरकर महाराज आहेत, जैन महाराज गोसावी, डावरे महाराज आहेत. त्याचबरोबर आमचं असणारं विश्वस्त मंडळ, संस्थान अध्यक्ष गोटेकर साहेब, सर्व विश्वस्त मंडळ, पालखी सोहळा प्रमुख या सर्वांचं फार मोठं योगदान आहे या सेवेमध्ये. आणि सर्वांनीच अतिशय आनंदात आणि वारकऱ्यांनी खरोखरच गावकऱ्यांना शुभ आशीर्वाद दिलेले आहेत. कारण निवृत्तीनाथ महाराज आज इथं विसाव्याला आहे आणि रायगावकरांसाठी फार मोठी भाग्याचे निवनवे जिथं जिथं निवृत्तीनाथ आहे त्यांचं भाग्यच उजळलं म्हणा. तसं रायगावचंही परंपरेची सेवा आहे आणि चांगल्या प्रकारे सरपंचांनी सेवा आणि कार्य केलं. सर्व गावकऱ्यांनी चांगल्या उत्सव उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी सेवा दिली, अशी त्यांच्या हातनं घडो हीच पांडुरंग चरणी प्रार्थना.
साधारणतः किती वारकरी आपल्या पालखी वारीमध्ये आले?
साधारणतः तसा आकडा काढला तर जवळजवळ एक लाखाच्या पुढे वारकरी या सोहळ्यामध्ये आहे. आणि
महाराज, या ठिकाणी आता एक लाख लोकांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. स्वागत, जंगी स्वागत, तालुका प्रशासन असेल, गाव पातळीवर असेल, सर्वच ठिकाणी आपलं जंगी स्वागत केलेलं आहे. आपण नाशिकपासून ते आता करमाळा आणि सोलापूर, त्या अर्थी सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण प्रवेश करताय, असं स्वागत आणखी कोणत्या ठिकाणी होतंय का आपलं?
नाही, स्वागत प्रत्येक गावामध्ये चांगल्या प्रकारे, कारण ज्या ज्यावेळेस संत येतात की आता श्रद्धा वारकरी संप्रदायामध्ये आणि आता लोकांना कळालं की याच्याशिवाय दुसरं पुढे काही नाही. समाज जागृत झाला, संत देव या ठिकाणी उपासना करतात लोक, धर्माने त्या ठिकाणी आचरण या ठिकाणी कळायला लागलं लोकांना. त्यामुळे प्रत्येक गावात जंगी स्वागत आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्वागत आहे. पण सोलापूर जिल्ह्यात सुरुवातीचं स्वागत हे फार मोठं जंगी झालेलं आहे. हाच वारकऱ्यांच्या मनात आनंद कायम राहील पुढच्या वर्षात.
पांडुरंगाकडे काय साकडं घालताय? पांडुरंगाचरणी काय साकडं घालताय?
पाऊस भरपूर पडू दे, बळीराजा सुखी होऊ दे, सर्व जनता सुखी होऊ दे. कारण निवृत्तीनाथांकडे ज्ञानोबारायांनी हेच पसायदान मागे, जे खळ्यांची व्यंकटी सायो तया सत्कर मरती वाळो, होता परस्पर मैत्री, हेच मागणं.
रामकृष्ण हरी. मी ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर, अध्यक्ष, संत निवृत्तीनाथ समाधी संस्थान, त्र्यंबकेश्वर. संत निवृत्तीनाथ महाराज महाराज पायी पालखी सोहळा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर असा जातो. हा पायी पायी पालखी सोहळा तब्बल सत्तावीस दिवसांचा असून नाशिक जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा आणि सोलापूर असा या तीन जिल्ह्यातून हा सोहळा जातो. नाशिक जिल्ह्यातून सहा दिवस, अहिल्यानगर जिल्ह्यातून तेरा दिवस आणि आणि उर्वरित सात दिवस हे आपल्या या सोलापूर जिल्ह्यात जिल्ह्यातून जातो. आज संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज पायी पालखी सोहळ्याचे या सोलापूर या पुण्यभूमी जिल्ह्यात आगमन झालेले आहे व आज हा पायी पालखी सोहळा या आपल्या रावगाव या श्री क्षेत्र रावगाव येथे विसावलेला आहे. या या सोहळ्याचे शेगुड येथे जिल्हा प्रशासनाने अत्यंत चांगल्या रीतीने स्वागत केलेले आहे. समस्त जिल्हा प्रशासनाने प्रशासनाचे समस्त सर्व अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल, झेडपी प्रशासन असेल, सर्वांनी चांगल्या पद्धतीने स्वागत केलेलं आहे. आणि या आपण महाराजांचा पण प्रश्न विचारला तर मी खरोखर सांगेल की आपल्या या रावगावमध्ये जी व्यवस्था केलेली आहे, एक मॉडेल म्हणूनच चांगली व्यवस्था झालेली आहे. म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने या ग्रामस्थांनी असेल, इथले सरपंच असतील, तसेच इथले बी डी ओ जिल्हा म्हणजे जिल्ह्याचे जे काय अधिकारी असतील, तहसीलदार असतील, बी डी ओ असतील, खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. वेगवेगळे कक्ष केलेले आहे. वारकऱ्यांना म्हणजे काही अडचण असेल त्यासाठी काही मोबाईल नंबर्स दिलेले आहेत. म्हणजे अतिशय सु सुसूत्र पद्धतीने या रावगावमध्ये या पालखी सोहळ्याचं जे आगमन झालं आहे त्यानुसार नियोजन केलेलं आहे. तर मी असे म्हणेल की हे एक रोल मॉडेल आहे की हे पूर्ण म्हणजे आमच्या या सोहळ्यामध्ये महाराज जरी बोलले असतील की चांगलं स्वागत स्वागत चांगलंच होतो, पण ह्या हे जे सुट म्हणजे चांगल्या सुटसुटीत पद्धतीने जे आपण केलेलं आहे हे एक मॉडेल आहे आमच्या या सोहळ्यासाठी या गावचं. आणि आम्ही नक्कीच आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यात आमच्या बैठका होतात, सोलापूर जिल्ह्यात होतात, नाशिक जिल्ह्यात होतात. आम्ही हे मॉडेल आम्ही नक्कीच आमच्या जिल्हाधिकाऱ्यांना म्हणजे नाशिकचे जिल्हाधिकारी असतील किंवा अहिल्यानगर की हे असं मॉडेल तुम्ही तयार करा जसं सोलापूर जिल्ह्याने केलेलं आहे. आणि खूप चांगल्या पद्धतीने चांगलं स्वागत झालेलं आहे. ग्रामस्थांनी पण खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे, प्रशासनाने खूप चांगली जोरदार तयारी केलेली आहे आणि खूप आनंद वाटत आहे की आता पंढर काही थोडेच दिवस राहिलेले आमचे पांडुरंगाच्या दर्शनाला आणि इथून या गावाने आमचं खूप चांगल्या पद्धतीने स्वागत केल्यामुळे आता आमच्या वारकऱ्यांचा आनंद अतिशय द्विगुणित झालेला आहे. आमच्या या सोहळ्यामध्ये जवळ पंचावन्न अधिकृत अशा दिंड्या आहेत आणि जवळजवळ सव्वा लाख पर्यंत भाविक आता आमच्या या सोहळ्यामध्ये सामील आहे. जवळजवळ दोन लाखापर्यंत हा आकडा आपला शेवटपर्यंत जाऊ शकतो. अशा पद्धतीने या पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी चाललेल्या या सोहळ्यात आपण या सर्व या गा ग्रामस्थांनी किंवा या प्रशासनाने जी काही तयारी केली त्याबद्दल त्याबद्दल मी संत निवृत्तीनाथ समाधी संस्थांतर्फे खूप खूप त्यांचे धन्यवाद आणि स्वागत करतो. रामकृष्ण.
श्री निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यामध्ये आज आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये शेगुड या ठिकाणी आलेलो आहोत आणि रावगाव या ठिकाणी पहिला आपल्या सोहळ्याचा मुक्काम होत असतो आणि अहिल्यानगरचा प्रवास हा तेरा दिवसाचा संपल्यानंतर पुढील प्रवास करत असताना शेगुड येथे खंडोबा मंदिर आहे आणि खंडोबा महाराजांच्या मंदिरामध्ये अतिशय भंडाराची उधळण होत असते. देवाच्या देवाच्या द्वारामध्ये भंडाराची उधळण आणि त्याचबरोबर निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा अतिशय भव्य दिव्य आनंदामध्ये आपला वारकरी सगळा समुदाय अतिशय आनंद घेत असतो. त्यामध्ये स्थानिक ग्रामस्थ, त्याचबरोबर रावगावची सगळी ग्रामस्थ मंडळी, अगदी सरपंच असतील, सरपंच यंत्रणा असतील, तालुका प्रशासन, जिल्हा प्रशासन अतिशय सुंदर व्यवस्थापन करत असतं. विशेष म्हणजे संपूर्ण पालखी सोहळ्यामध्ये अतिशय चांगलं म्हणजे जसं काय आम्ही घरच्याच ठिकाणी आलेलो आहोत असं जर व्यवस्था जर बघायची असेल तर फक्त रावगाव ठिकाणी यावं. भव्य अशा कमानी असतात, निवृत्तीनाथ महाराजांचं भव्य दिव्य स्वागत असतं, जे शिबीच्याद्वारे फुल फुलाची उधळण असते.
अगदी त्या ठिकाणी कापड टाकून त्या ठिकाणी फुलं टाकून पालखीची सजावट करून आणि त्या ठिकाणी पालखी घेऊन जातात. अशी चांगली व्यवस्था, उत्तम व्यवस्था स आदरणीय शेळके साहेब हे सरपंच आहेत, अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी होत असते. आज आपण एक विसाव्याच्या विसाव्या दिवसाच्या मुक्कामासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या जिल्हाधिकारी माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून ज्या सूचना दिल्या आहे, ज्या आम्ही आम्ही मागणी केलेली आहे, त्या मागणीच्या अंतर्गत जी जी व्यवस्था आम्हाला पाहिजे ती व्यवस्था अतिशय चोख पद्धतीने आत्ताच सार्वजनिक बांधकामच्या माध्यमातून पा पिण्याच्या पाण्याचे टँकर असतील, नगर सोलापूर सोलापूर प्रशासनाच्या वतीने पोलीस प्रशासन असेल, आरोग्य व्यवस्था असेल, अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे दिली जाते. आणि विशेष म्हणजे नाशिक जिल्हा सोडला, नगर जिल्ह्यात प्रवेश केला, पाऊस गायब झाला आणि आज पुन्हा नगर जिल्हा सोडून सोलापूर जिल्ह्यात आलो आणि वारकऱ्यांना पावसाचं सुद्धा आगमन झालं. आणि आम्हाला एकच वाटतो, वारकरी, कष्टकरी आणि शेतकरी हे एकच नाण्याच्या बाजू आहेत आणि त्याप्रमाणे वारकरी सुखावला, शेतकरी सुखवले, जेणेकरून शासन आणि प्रशासन वारकऱ्याच्या मदतीकरता धावून येतं. ज्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यानं लाडक्या बहिणीचा विचार केला आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने माझ्या लाडक्या वारकऱ्याचा विचार केलेला आहे. या निमित्तानं वॉटरप्रूफ मंडप असेल, उत्तम आरोग्य व्यवस्था असेल, त्याचप्रमाणे त्याप्रमाणे सुरक्षा व्यवस्था असेल, वारकऱ्याच्या निवासाची चांगली व्यवस्था असेल, विशेष म्हणजे वॉटर जी पाण्याची व्यवस्था आहे, स्नानाची व्यवस्था आहे, या रावगावमध्ये आम्हाला प्रथमच वारकऱ्याला गरम पाणी देणार आहे, म्हणून ह्या ग्रामपंचायतीचे मी विशेष आभार मानेल आणि संबंधित जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करेल की या ठिकाणी आपण या वारकऱ्याचं निवृत्तीनाथ महाराज वारकरी संप्रदायाचे आद्य गुरु आहे आणि आद्य गुरुच्या वारकऱ्यांची इतकी उत्तम व्यवस्था का उत्तर महाराष्ट्राची सर्वात मोठी पालखी म्हणून निवृत्तीनाथ महाराजांकडे बघितलं जातं. आणि ही ही पालखी आपण बघत असताना ही सगळी मंडळी संपूर्ण पंचक्रोशी या ठिकाणी गेल्या पंधरा दिवसापासून ही झगडत आहे. माझा वारकरी माझ्या गावात येणार, इतकं आनंददायी वातावरण या गावात झालेलं आहे. मी विशेष संपूर्ण पत्रकार बांधव असतील, या ठिकाणी आलेले संपूर्ण प्रशासन असेल, त्याचबरोबर विशेष म्हणजे करमाळा तालुक्याच्या तहसीलदार मॅडम त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानेल, तालुका पोलीस निरीक्षक त्यांचे आभार मानेल. विशेष म्हणजे सर्वांचेच प्रत्येक घटक या ठिकाणी वारकऱ्यांची तुका म्हणे माझं घडो त्यांची सेवा परी माझ्या दैवा पार नाही, याप्रमाणे सतत सेवेच्या माध्यमातून ही सेवा करत असतो. या निमित्तानं संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज सकळही तीर्थे निवृत्तीचे पायी तेथे पुढी गई माझे म्हणा, सर्व तीर्थ निवृत्तीनाथ महाराजांच्या समवेत आहेत. त्यामुळं ही सर्व मंडळी, वारकरी मंडळी, भाविक भक्त यांच्या महाराजांच्या समवेत आपण पंढरीच्या दिशेने जावं. का का चालत ती आपण जो चालत जो जाणार आहे, वारी ही सकारात्मक सकारात्मकचे प्रतीक आहे आणि वारकरी हे एक समरसता आहे. वारीन वारंवार करती ती वारकरी, याप्रमाणे वारी करत असताना ह्या व्यवस्था करण्याकरता जे प्रशासन धावलेलं आहे ते वारकरी त्यांचं जे व्यवस्था आहे त्या व्यवस्थेसाठी सुद्धा मी साष्टांग विनंती करेल. आणि पालखी सोहळ्याच्या वतीनं संपूर्ण प्रशासन, जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासन, गाव प्रशासन मी यांचे मनापासून आभार मानतो. अशीच व्यवस्था या पुढेही यांच्या माध्यमातून असावी. विशेष म्हणजे यंदा पशुवैद्यकीय अधिकारी असेल, त्याचबरोबर अग्निशामक दल असेल, त्याचबरोबर पोलीस यंत्रणा असेल, सोहळ्याच्या पुढे कॅनवा व्हॅन असेल, अशा चांगल्या सुविधा जेणेकरून देहू आणि आळंदीच्या पार्श्वभूमीवरती ही व्यवस्था करण्यात येत आहे, जेणेकरून निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा उत्तम गतीने चांगल्या विकासाच्या दृष्टीने वारकऱ्यांच्या सेवेसाठी सुलभतेचा विचार करत आहेत. खरंच मी विशेष सोलापूर प्रशासनाचे मी विशेष आभार मानेल. थांबतो. रामकृष्ण हरी, श्री विठ्ठल.
महाराज, साधारणतः किती वारकरी आलेले आहेत आणि आपण जसं सांगितलं की नाशिक जिल्हा, नगर जिल्हा आणि आता सोलापूर जिल्हा, अ, कुठल्या ठिकाणचं आपल्याला स्वागत जास्त भावलं?
निवृत्तीनाथ महाराज हे संपूर्ण जगाचे विश्वगुरु आहेत. विश्वगुरूंच्या ठिकाणी कमीपणा काहीच नसतो, पण विशेष जर त्यामध्ये जर तुम्ही प्रश्न विचारत असेल तर या रावगावकरांचे मी रावगावकरांचं स्वागत अप्रतिम झालेलं आहे आणि चांगलं नियोजन यांनी उत्तम केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या आपलं आत्ता आपण सोलापूर जिल्ह्याला दरवर्षी या शेगूडमध्ये आपण जात असतो आणि शेगूडमध्ये आल्यानंतर आपण एक लाखाचा प टप्पा पार पडत असतो. एक लाखाच्या पुढे वारकरी आहोत. फक्त या ठिकाणी व्यवस्था, त्या ठिकाणी जेवढे जेवढे वारकरी आहे या गावची प पद्धत सांगितलं सांगायला मला आनंद वाटेल. प्रत्येक वारकरी प्रत्येकाच्या घरी जातो आणि विशेष म्हणजे निवृत्तीनाथाची इतकी मोठी कृपा आहे या गावावरती का या गावावरती प्रत्येक व्यक्ती त्या घरी जातो आणि एकही वारकरी उपस्थित उपाशी राहत नाही. हीच खरी माझ्या निवृत्तीनाथ महाराजांची कृपा आहे.
शंभर टक्के खरं आहे.